C I B न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि सर्वात आधी आपली बातमी पहा आपल्या मोबाईल.
नमस्कार मित्रांनो, सी I B न्यूजमध्ये आपलं स्वागत. आत्ता आपण आहोत कल्याण जंक्शन रेल्वे स्टेशनवरती. इथं आपण पाहत आहे भले मोठी गर्दी साठलेली आहे. अवकाळी पाऊस पडून काही तास होऊन सुद्धाही आत्तापर्यंत रेल्वे स्टेशनवरती दुसऱ्या दिवशीही मोठ्या प्रमाणे प्रचंड गर्दी पाहायला मिळत आहे. व तसेच अवकाळी पावसामुळे बदलापूर, वांगणी, नेरळ या साईडला गारपीट पडली असून रेल्वेवरती झाडाची फांदी कोसळल्यामुळे रेल्वेचा खोळंबा झाला होता, पण आत्तापर्यंत रेल्वे लेटच चालत आहे. व तसेच मुंबईमध्ये टावर पडून गाड्यांचे नुकसान व आजही आज उद्या परवा अवकाळी पावसाची दाट शक्यता सांगितली आहे. ज्या प्रकारे वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. C I B news प्रयत्न.
मर गया, मर गया.
C I B न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि सर्वात आधी आपली बातमी पहा आपल्या मोबाईल.